नमस्कार बहिणींनो, आज तुमच्यासाठी एक खूप मोठे अपडेट आहेत. ओके, सो लाडकी बहीण योजनेबद्दल. ओके, सो आज 19 जानेवारी 2026 आहे. ओके, सो आज काय काय अपडेट आले तर आपण एक एक करून बघून घेऊयात. ओके, सो पहिली अपडेट आहे, आचारसंहिता संपल्यावर पेमेंटची शक्यता आता जास्त होणार आहे. ओके, सो आता सगळं तर ओके झाले, डन झाले सरकारकडून त्यांचं काम. ओके, तर आता पेमेंट येण्याची शक्यता आहे ज्या महिलांचे नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे अडकले आहेत. ओके, eKYC करूनसुद्धा, तो त्यांनी थोडासा धीर धरावा महिलांनी, तुमचे पैसे नक्कीच तुमच्या अकाउंटमध्ये येतील. ओके, सो निवडणूक आचारसंहिता संपत असतानाच लाडकी बहीण योजनेत महिलांना 1500 किंवा एकत्र 3000 मिळण्यावर सकारात्मक अपेक्षा वाढत आहे. म्हणजेच कुठले 3000? नोव्हेंबर आणि डिसेंबर ज्या महिलांना पैसे मिळाले नाही आहेत 1500 1500, त्यांना आता जानेवारीमध्ये त्यांची eKYC complete असेल, क्रायटेरियामध्ये उत्पन्नाचा दाखला सगळं ऑलरेडी क्लिअर असेल, तर तुम्हाला 3000 रुपये हे अकाउंटमध्ये येतील आता. ओके, सो मिळण्याबाबत सकारात्मक अपेक्षा वाढत आहे. आचारसंहिता संपल्यावर हप्त्याचे थेट वितरण सुरू होण्याची शक्यता आहे. ओके, सो लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याचा 1500चा हप्ता 19 जानेवारी 2026 रोजी अजून तरी खात्यात जमा झालेला नाही. ओके, सो हे ॲडव्हान्स हप्ता आहे जानेवारीचा, हा येईलच असं सांगता येत नाही, पण नक्कीच नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे ज्या महिलांना मिळाले नाही आहेत त्यांना आता वितरण होण्याची शक्यता आहे हप्त्याचं. ओके, मिळू शकतात आता पैसे. ओके, आता मुख्यमंत्री फडणवीस यांचे वक्तव्य आहे की मुख्यमंत्र्यांनी सांगितले की आचारसंहिता संपल्यामुळे अग्रिम पेमेंट देणे शक्य नव्हते, परंतु आता नियमानुसार हे पैसे जे लाभार्थींना लवकरच मिळतील. ओके, सो आता ज्यांची रक्कम अडकली आहे, ज्या महिलांचा असं आता खूप मला कमेंट येतात की eKYC completed आहे तरीसुद्धा पैसे आले नाहीत. ओके, सो आता थोडासा वेट करा तुम्ही. ओके, ठीक आहे, तुमचे पैसे यायला सुरुवात होतील. ओके, जर सगळं जर तुमचे डॉक्युमेंट क्लिअर असतील आणि eKYC तुम्ही कंप्लीट केले असेल, ओके, वेळेतच, ओके, तर तुमचे पैसे नक्कीच येतील, 3000 रुपये येतील तुम्हाला. ओके, सो आता आचारसंहिता जर संपली आहे त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच खात्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आचारसंहितेमुळे सरकार पैसे देऊ शकत नव्हतं, पण आता निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली आहे. म्हणजे इनडायरेक्टली सांगायचं झालं तर तुमचे पैसे येण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. ओके, सो तुम्हाला आता पैसे तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट सोडण्यात येतील. ओके, सेंड करण्यात येतील. आणि 3000 रुपये हे नक्की तुम्ही लक्षात घ्या, कारण की आता काही महिलांचं असं म्हणणं आहे की आता काही महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे तर मिळाले, त्यांनासुद्धा असं वाटतं की 3000 रुपये मिळतील. आता त्यांनी आता खूप सारे व्हिडिओज बघितलेत. ओके, ते फेक व्हिडिओज आहेत. ठीक आहे, 3000 रुपये त्याच महिलांना मिळणार ज्यांचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे ज्यांना मिळाले नाही आहेत. ओके, ज्यांना मिळाले ज्या महिलांना त्यांना फक्त 1500 मिळतील जानेवारीचे ॲडव्हान्समध्ये, ते पण सोडले तर, किंबहुना मिळणारच नाहीत ते. ओके, ॲडव्हान्समध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 1500 1500 ज्या महिलांना आले नाहीत eKYC करूनसुद्धा त्यांना ह्या महिन्यामध्ये 3000 रुपये मिळतील. ओके, आता 1500चा जो हप्ता आहे, ओके, जो 3000 आहेत किंवा 1500 आहेत, ओके, हे फक्त DBTद्वारेच लवकर खात्यात तुमचे जमा केले जातील. ओके, आणि eKYC ज्यांची नसेल त्यांनी बँकेची, त्यांनी रिटर्नमध्ये परत करून घ्या, एकदा चेक करून घ्या स्टेटस तुमचा. ओके, आता 3000 मिळेल की 1500? आता काही मीडिया रिपोर्टमध्ये डिसेंबर आणि जानेवारी हप्ते एकत्र करून 3000 मिळण्याची शक्यता आहे. ओके, आता ज्या महिलांना डिसेंबर आणि जानेवारीचे सुद्धा मिळले नाही आहेत, ओके, जानेवारीचे तर कुठल्याच महिलेला अजून मिळले नाही आहेत. ओके, पण ज्या ज्या महिलांना डिसेंबरचे नाही मिळाले त्यांना जर जानेवारीचे पैसे वाटप व्हायला सुरुवात झाली आधीच ॲडव्हान्समध्ये, तर डिसेंबर आणि जानेवारीचे मिळून जातील 3000. ओके, पण सरकारकडून अजून तरी अधिकृत घोषणा नाही, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. ओके, ही अपडेट फक्त सध्या फिरत आहे, न्यूजमध्ये येत आहे. ओके, सो कारण डिसेंबर आणि जानेवारीचे दोन्ही हप्ते आले नाही आहेत अजून. ओके, जानेवारी तर ॲडव्हान्सच आहे. ओके, सो बेसिकली जानेवारीला तुम्ही थोडंसं वगळूनच टाका, जानेवारीचे पैसे फेब्रुवारीमध्येच येऊ शकतात. ओके, सो काही न्यूज रिपोर्टरनुसार असे न्यूज होत आहेत. ओके, सो दोन्ही हप्ते एकत्र म्हणजे 3000 मिळू शकतात. आता ते नोव्हेंबर डिसेंबरचे सुद्धा असू शकतात, खूप महिलांना तर मिळाले नाही आहेत. ओके, म्हणून एवढंच लक्षात ठेवा बहिणींनो की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. जर तुमचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे आले असतील तर तुम्ही थोडंसं थांबा, तुमचे जानेवारीचे पैसे फेब्रुवारीत मिळून जातील. जर अपडेट आलीच ॲडव्हान्समध्ये भेटणार तर मी नक्कीच माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगून देईल. आणि ज्या महिलांना अजूनही पैसे नाही आले त्यांनी मला नक्की सबस्क्राईब करून कमेंटमध्ये सांगा की कोणत्या महिन्यापासून तुमचे पैसे थांबले गेले आहेत. ओके, नोव्हेंबरपासून का डिसेंबरपासून. ओके, आणि एवढं लक्षात ठेवा की लाडकी बहीण योजना ही बंद नाही झाली, पैसे नक्की येतील तुमचे जर तुमचे सगळं क्रायटेरिया कंप्लीट असेल, eKYC complete असेल. फक्त थोडासा कसं इलेक्शनमुळे उशीर झाला आहे. ओके, आणि आता ह्यात काय आहे, हा अपडेटमध्ये राजकीय चर्चा आणि प्रतिक्रिया. या योजनेभोवती राजकीय चर्चा वाढली आहे आणि विरोधकांनी पक्षांनी याबद्दल मत व्यक्त केले. ओके, सो एवढी काही इम्पॉर्टंट अपडेट नाही आहे. स्थानिक निकाय निवडणुका आणि पेमेंट रोखले जाणे. राज्य निवडणूक आयोगाच्या आचारसंहिता आदेशामुळे जानेवारी हप्त्याचे अग्रिम रूपात वितरण रोखले गेले, म्हणजेच काय ॲडव्हान्स पेमेंट रोखले गेले आहे. ओके, सो एवढंच सांगायचं तुम्हाला की लाडकी बहीण योजनेचा 1500 हप्ता अजून थेट खात्यात जमा झाला नाही. कुठला हप्ता? जानेवारीचा. ओके, निवडणूक आचारसंहिता संपत असल्यामुळे पेमेंट लवकरच सुरू होण्याची शक्यता. आता आचारसंहिता तर कंप्लीट झाली, ओके, पैसे मिळू शकतात. आणि डिसेंबर जानेवारीचे पैसे 3000 मिळण्याची चर्चा आहे. आता जानेवारीचे जर कन्फर्म आली न्यूज तर मी नक्कीच तुम्हाला सांगेन. आणि ज्या महिलांचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे नाही आले त्यांना 3000 मिळू शकतात. ओके, योजना चालू आहे आणि महिलांना थेट आर्थिक मदत मिळेल असा अर्थ निकषानुसार सरकारकडून आश्वासन आहे. ओके, सो बेसिकली हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या ज्या महिला असतील बाकीच्या मित्रमैत्रिणी, ओके, बहिणींना शेअर करा. ओके, सो ही माहिती महत्त्वाची आहे. खूप साऱ्या महिलांना असं फेक व्हिडिओ दिसतात यूट्यूबवर वेगवेगळ्या ठिकाणी की तिथं 3000 मिळणार, 8000 मिळणार. ओके, सो जी रिअल अपडेट आहे ती माझ्या चॅनेल थ्रू तुमच्यापर्यंत मी पोहोचवेल. ओके, सो माझ्या बडी नावाचं चॅनेल आहे, त्याला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you.